देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. आठ रूम उपलब्ध. प्रत्येक रूम चारशे चौरस फूट, चोवीस तास पाणी उपलब्ध, टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. आठ रूम भाड्याने देणे आहेत. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक नव्याण्णव तीस चौदा चौदा चौतीस, अठ्ठ्याण्णव एकवीस अठ्ठावीस एकाहत्तर त्रेचाळीस.
आप लोग को भी समझना चाहिए किधर बैठना चाहिए, किधर नहीं बैठना चाहिए, समझ में आना चाहिए आपको. अरे बारिश है तो हमारा प्रॉब्लम है क्या? वो हमारा बच्चों का प्रॉब्लम, हमारा स्कूल का प्रॉब्लम है? हाँ? हमारा स्कूल का प्रॉब्लम है क्या? ऊपर से दारू पी रहा है बैठ के अंदर इधर.
सर, क्लीन कर रहे.
अभी पुलिस स्टेशन को फोन कर रहा है मैं.
आंबोलीमधला आहे. आंबोलीमधील गावठणवाडीमधील जिल्हा परिषद शाळेतला हा धक्कादायक असा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये मद्यधुंद अवस्थेत, आम्ही त्यांना पर्यटक म्हणणार नाही, कारण की ही माणसं दारू पिऊन मजा करायला येतात आणि ते शाळेत त्यांनी केलेला प्रकार हा निंदनीय आहे. आणि अशावेळी अशावेळी फक्त दा म्हणजे हा प्रकार काल तिथे त्याचे व्हिडिओज आम्हाला भेटले म्हणून त्या शाळेमध्ये मी वह्या वाटपाच्या कार्यक्रमासाठी गेलो असता तिकडच्या पालकांनी मांडलेली ती व्यथा होती. मन हेलवून टाकणारा हा प्रकार आहे. पण त्याशिवाय जर आपण आंबोलीत जर बघितलं तर पर्यटनाच्या नावाखाली जो काही त्रास होतोय स्थानिकांना तो कुठेतरी कमी झाला पाहिजे. आणि फक्त शाळा नाही तर देवस्थानं असतील किंवा छोटी देवळं असतील अशा ठिकाणी सुद्धा तिथे एक लिंगाची राय म्हणून एक अतिशय पवित्र असं स्थान आहे, ह्या पण ठिकाणी असे प्रकार होतात की जिथे बाहेरचे हुल्लडबाजी करणारे पर्यटक हे येतात, दारू पितात, तिथे पिऊन घाण करतात. हे सगळे प्रकार बंद झाले पाहिजे. ही जबाबदारी पोलिसांची आहे. मी पोलिसांना या बाबतीत कालच निवेदन दिलेलं आहे, त्यांना त्या संपूर्ण प्रकाराची माहिती दिलेली आहे. त्या संपूर्ण गावामध्ये किंवा चौकूळ असेल, हे असेल, असे कुठले कुठले स्पॉट आहेत की ज्या जिथे अशा प्रकारचे प्रकार होतात हे सर्व त्यांना सांगितलेले आहेत. त्यांना सांगितले की तुम्ही ह्याच्यावरती ताबडतोब कारवाई करा, पेट्रोलिंग करा. विशेषकर शनिवार, रविवार आणि जे काही सार्वजनिक सुट्ट्यांचे दिवस असतात ह्या दिवशी असे प्रकार जास्त होतात, त्यामुळे तिथे पेट्रोलिंग करून तिथे त्या गोष्टीला आळा घालणं गरजेचं आहे. पोलिसांनी या बाबतीत आम्हाला सांगितलं की त्यांनी सांगितलं की आम्ही आता इथून पुढे अशा ठिकाणी पेट्रोलिंग सुरू करणार आणि जर अशा ठिकाणी जर प्रकार तर त्या पर्यटकांना जी काही कायदेशीर कारवाई असेल किंवा त्यांच्यावरती जे काही कारवाई असेल ते तिकडे करणार. आणि जर त्यांनी ते नाही केलं तर ना नागरिक म्हणून तिथे जो प्रतिकार करायचा आहे तो प्रतिकार आम्ही करणार, स्थानिकांच्या बाजूने करणार. कारण की हे प्रकार जे होतात ना, त्याच्यामुळे भांडणाचे प्रकार होतात. आता कालच झालेला एक प्रकार निंदनीय आहे, दोडामार्गातला प्रकार आहे. आमचे नगराध्यक्ष आमचे मित्र आहेत, त्यांच्यावरती मारण मारहाण झालेली आहे, काही पर्यटकांनी ते चुकीचे प्रकार केलेले आहेत. हे सगळं ह्याचंच एक प्रतीक आहे. जर असं नाही झालं तर पोलिसांनी ह्याच्यावरती जर कारवाई केली नाही तर स्थानिकांमधनं एक फार मोठा रोष येईल. त्यानंतर जी परिस्थिती निर्माण होईल ना, हाताच्या बाहेर जाणारी असेल. त्याच्यामुळे आम्ही पोलिसांना सांगितलंय की जर तुम्ही ह्याच्यावरती कारवाई केली नाही तर आम्हाला जनता म्हणून ती गोष्ट हातात घ्यावी लागेल.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.